प्रथमतः मी जे बांधावर जे आपली जागा असते त्या जागेवर प्रथमतः मी देशी विलायची केळीची व्हरायटी लावलेली आहे. त्या केळीतून उत्पादन चांगल्या प्रकारे सेंद्रिय पद्धतीने मिळून आपल्या प्रत्येक व्यक्तीचं देशातील आरोग्य कशा प्रकारे चांगलं राहील किंवा शेतकऱ्याचं आरोग्य किंवा प्रशासकीय अधिकारी असो किंवा देशातील सगळ्या शेतकऱ्यांचं आरोग्य कशा प्रकारे चांगलं राहून आपले जे वादविवाद होतात ते वादविवाद कसे टाळता येईल हे ह्या दृष्टिकोनातून सक्सेस केलेलं आहे. केळीच्या माध्यमातून आपल्याला परकीय चलन किंवा आपल्याला आर्थिक सोर्स किंवा इन्कम मिळू शकेल. बांधावरची शेती म्हणून ही चांगल्या प्रकारे गाजण्यासाठी किंवा आपल्याला पुढे येण्यासाठी चांगली पद्धत आहे. नमस्कार, मी सीतारामदादा विठ्ठलराव रणदिवे, दत्तनगर तुंगतचा रहिवासी असून मी प्रथमतः जी maharashtra असो किंवा भारत देश असो यातील जे बांधावर जे शेतकऱ्यांचे वादविवाद होतात ते वादविवाद कसे टाळता येतील आणि कसे पद्धतीनं त्याचं रूपांतर आपल्या माणसाच्या जीवनात आरोग्याच्या दृष्टीनं कसं करता येईल एक प्रयोग करून पाहिलेला आहे. तर प्रथमतः मी जे बांधावर जे आपली जागा असते त्या जागेवर प्रथमतः मी देशी विलायची केळीची व्हरायटी लावलेली आहे व ही केळी अतिशय सुंदर व खाण्यासाठी आरोग्यासाठी चांगल्या प्रकारची आहे. या केळीच्या व्हरायटीमुळं बांधाचं जे तणाचं व्यवस्थापन आहे ते तणाचे व्यवस्थापन या केळीच्या जातीमुळं अतिशय तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होतं किंवा तणच येऊ शकत नाही. व ह्या केळीची व्हरायटी बहुवळ पद्धतीनं केलेली आहे. बहुवळ पद्धत म्हणजे केळीचं कोणतंही रोप मी एकही काढलेलं नाही. ज्या केळीच्या आपल्याला धुडापासून किंवा फळ मिळालं जातं तेवढं धूळ तशा पद्धतीने तिथं हाय असं नॅचरल पद्धतीने ठेवलं जातं व या केळीतून उत्पादन चांगल्या प्रकारे सेंद्रिय पद्धतीने मिळून आपल्या प्रत्येक व्यक्तीचं देशातील आरोग्य कशा प्रकारे चांगलं राहील किंवा शेतकऱ्याचं आरोग्य किंवा प्रशासकीय अधिकारी असो किंवा देशातील सगळ्या शेतकऱ्यांचं आरोग्य कशा प्रकारे चांगलं राहून आपले जे वादविवाद होतात ते वादविवाद कसे टाळता येईल हे ह्या दृष्टिकोनातून सक्सेस केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या प्रत्येक बांधाव केळीचं व्हरायटी लावली तर अतिशय कमी वेळेत आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन येऊन बांधातून जे वादविवाद होतात ते वादविवाद होणार नाहीत व आपल्या कोणत्याही शुभ कार्यात आपण केळी व नारळाचे धूळ आपण प्रत्येक शुभ कार्यात आपल्या लग्न असो किंवा कोणताही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण मंडपाला सजवण्यासाठी वापरतो. तसंही केळीची व्हरायटी आपण विलायची लावली तर प्रत्येक शेतकऱ्याचं शेती ही दररोज वेगवेगळे कार्यक्रम किंवा दररोज वेगवेगळ्या दीपावली असल्यासारखं प्रत्येक शेतकऱ्याला वाटेल व आपल्या देशातील वादविवाद कमी होतील व प्रत्येक शेतकऱ्याचं बांधावरील उत्पादन म्हणून एक संकल्पना प्रत्येक maharashtra तील शेतकऱ्यांना राबवणं गरजेचं आहे व ह्या संकल्पनेच्या माध्यमातून प्रत्येकाच्या शरीराला लागणारे जे आपली केळी असो किंवा सीताफळ असो किंवा जांभूळ असो किंवा आंबा असो ह्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळून आपल्या शेतकरी चांगल्या प्रकारे उन्नती होऊ शकते व केळीच्या माध्यमातून आपल्याला परकीय चलन किंवा आपल्याला आर्थिक सोर्स किंवा इन्कम मिळू शकेल. बांधावरची शेती म्हणून ही चांगल्या प्रकारे गाजण्यासाठी किंवा आपल्याला पुढे येण्यासाठी चांगली पद्धत आहे व प्रत्येक शेतकऱ्याने ह्याचा अवलंब करावा असं मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगितो इच्छितो. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.